नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला घेऊन जाणार आहे एका अशा गडावर जिथे इतिहास, पराक्रम आणि रहस्य या तिन्ही गोष्टी एकत्र भेटतात. हा तोच गड आहे जिथे शिवाजी महाराजांनी अफजल खानचा संहार केला होता आणि जिथे आजही त्या घटनेचा प्रभाव प्रत्येक दगडात जाणवतो. पण मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का, इतिहास सांगणाऱ्या या गडावर रात्री काहीतरी असामान्य घडत आहे. काही लोक म्हणतात की तिथं अजूनही पावलांचे आवाज येतात, तर काहींच्या मते तिथं अजूनही सावल्या फिरतात. आज आपण प्रतापगडाच्या रहस्याचा शोध घेणार आहोत. प्रतापगड साताऱ्याच्या पश्चिमेला सुमारे 24 किलोमीटर अंतरावर पाचगणी आणि महाबळेश्वराजवळ वसलेला हा फक्त एक गड नाही, तर महाराजांच्या शौर्याचा आणि स्वराज्य स्थापनेच्या स्वप्नाचा साक्षीदार आहे. हा गड 1656 साली बांधण्यात आला होता. याच गडावर 1659 साली अफजल खानशी झालेलं युद्ध इतिहासातील सुवर्णाक्षरांनी कोरलेलं आहे. पण जेव्हा सूर्य मावळतो आणि अंधार पसरतो तेव्हा हा गड अगदी वेगळंच रूप धारण करतो, शांत, थंड आणि रहस्यमय. रात्रीच्या वेळी जे लोक गडावर गेले ते सांगतात की वातावरण अचानक बदलतं, वाऱ्याचा आवाज तीव्र होतो आणि गडाच्या भिंतींवरून विचित्र प्रतिध्वनी ऐकू येतात. स्थानिक गावकरी सांगतात की कधी कधी रात्रीच्या काळोख्यात कोणीतरी चालत असल्यासारखा आवाज येतो. घोड्याच्या टापांचा आवाज, शिवलिंगाजवळ कुजबूज आणि किल्ल्याच्या बुरुजांवर उभ्या सावल्या ही सगळी वर्णनं लोकांच्या अनुभवातून आली आहेत. एक घटना आहे वर्ष 1994ची. साताऱ्यातील काही मित्रांचा गट ठरवतो, आपण प्रतापगडावर रात्री मुक्काम करायचा. ते सकाळी गडावर पोहोचतात, फिरतात, भोसले तलाव, अफजल खानची कब्र आणि देवी भवानीचं मंदिर सगळं काही पाहतात. संध्याकाळी त्यांनी मंदिराजवळच्या मंडपात टेंट लावला. रात्री साधारण 12 वाजले असतील. एकदम गड शांत झाला, वारं सुद्धा नाही, फक्त अंधार आणि धुकं. अचानक एक मित्र म्हणतो, अरे बघ तिकडे कोणीतरी चालतंय. सगळे थक्क झाले. दूर एका बुरुजावर काळ्या वस्त्रातली एक उंच सावली उभी होती. तिचं डोकं झाकलेलं, हातात काहीतरी चमकत होतं. त्यांनी लगेच टॉर्च लावली, पण त्या प्रकाशात काहीच नव्हतं. सावली गायब झाली. थोड्या वेळानं पुन्हा त्या दिशेने पावलांचे आवाज आले. घोड्याची टाप, ठक ठक. ती टाप जवळ येत होती, पण दिसत काहीच नव्हतं. ते सर्वजण भयभीत झाले आणि मंदिराच्या आत गेले. रात्रभर त्यांना झोप आली नाही. पहाटे उजडल्यानंतर जेव्हा ते बाहेर आले तेव्हा मंदिराबाहेरील मातीवर खऱ्या घोड्याचे टापांचे ठसे होते. या घटनेनंतर त्यांनी गावात विचारलं. स्थानिक गावकरी म्हणाले, हो, रात्री कधी कधी असं होतं. तो अफजल खानचा आत्मा अजूनही शांत झालेला नाही, त्याला अंतिम संस्कार पूर्ण मिळाला नाही, म्हणून त्याची सावली फिरते. तर काही जण म्हणतात ती सावली महाराजांच्या अंगरक्षकाची आहे, तो आजही महाराजांचं स्मृतीचं रक्षण करतो. काहींनी सांगितले की रात्री देवी भवानीचं मंदिर स्वतःच घंटानाद करते, घंटा आपोआप वाजतो आणि त्यावेळेला हवा थंड होते. काही लोकांनी अनुभव घेतला आहे की त्यांचा मोबाईलचं नेटवर्क अचानक बंद झालं, कॅमेरा काम करत नव्हता आणि शरीरात एक वेगळीच थंडी जाणवली. वर्ष 2012 पुण्यातील एका डॉक्युमेंटरी टीमने हॉन्टेड फोर्ट्स ऑफ महाराष्ट्र या प्रोजेक्टसाठी गडावर रात्री शूट केले. त्यांनी रात्री 2 वाजता मंदिराजवळ कॅमेरा सेट केला. धुकं वाढत होती तेव्हाच कॅमेराच्या फ्रेममध्ये काहीतरी हलल्यासारखं दिसलं. एक अस्पष्ट आकृती पांढऱ्या धुक्यासारखी थोडं चालली आणि गायब झाली. टीमने ते फुटेज पाहिले. कोणतीही लाईट इफेक्ट नव्हता, ना माणूस ना प्राणी. ते आजही त्या फुटेजला अनएक्सप्लेन्ड व्हिज्युअल्स म्हणतात. पण मित्रांनो, वैज्ञानिक दृष्टिकोनातून पाहिलं तर या सगळ्या घटना काही प्रमाणात नैसर्गिक पण असू शकतात. प्रतापगड समुद्र सपाटीपासून 3543 फूट उंच आहे. तिथलं हवामान सतत बदलत राहते. वाऱ्याचा दाब आणि धुक्याचा दाटपणा यामुळे प्रतिध्वनी विचित्र वाटू शकतात. रात्रीच्या अंधारात सावल्या मोठ्या दिसतात. आपला मेंदू अर्धवट दिसणाऱ्या काही गोष्टींचे रूप पूर्ण करून दाखवतो आणि तिथून तयार होतो भ्रम. घोड्याच्या टापांसारखे आवाज कधी कधी दरीतील प्रतिध्वनींमुळे तर कधी वाऱ्याच्या दाबामुळे तयार होत असतील. पण प्रश्न असा आहे की इतक्या लोकांना सारखा अनुभव कसा आला? ते फक्त कल्पना आहे की खरंच प्रतापगडावर काहीतरी असामान्य आहे? मित्रांनो, प्रतापगड हा आपल्या अभिमानाचा इतिहास आहे, पण तोच इतिहास कधी कधी रहस्यमय रूप घेतो. कदाचित या गडावरच्या प्रत्येक दगडात अजूनही महाराजांच्या काळातील आठवणी आहेत. कदाचित त्या आठवणींची ऊर्जा, त्या काळाचा स्पर्श अजूनही तिथल्या हवेत असेल. तुम्ही काय म्हणता? हे सगळं फक्त अफवा आहे का, की गडावर खरंच काहीतरी आहे जे आपण आणखी समजू शकलो नाही? जर तुम्हाला ही गोष्ट आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि अशाच रहस्यमय गोष्टी जाणून घेण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये सांगा तुम्हाला कोणत्या गडाचं रहस्य पुढच्या व्हिडिओत ऐकायला आवडेल. तोपर्यंत जय भवानी, जय शिवराय.